सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आजची रेसिपी आहे, तुम्ही बघता या मी मोठ्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, ग्रीन चिल्ली चाट. तर बघताय मी सामग्री घेतलेली आहे. खिसलेलं खोबरं आहे, धनिया पावडर आहे, जिरं आहे, बेसन पीठ आहे, हिंग आहे आणि मग तिखट, मीठ, हळद, फोडणी या वस्तू तर येतीलच. सगळ्यात आधी या मिरचीची मी बारीक तुकडे करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी ग्रीन चिल्ली चाट. बघताय फ्रेंड्स, मी मिरची आता बारीक चिरून घेतलेली आहे आणि मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता मी त्यात तेल टाकतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी ग्रीन चिल्ली चाट. आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता जिरं टाकून घेऊ. जिरं फुललं की हिंग. फटकन होणारी ही रेसिपी आहे. आणि लगेच मिरची टाकून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि याला व्यवस्थित आता फ्राय करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं मिरची एकदम मऊ व्हायला पाहिजे. खूप छान रेसिपी आहे ही. बऱ्याच जणांना माहीत पण नसेल की या अशी मिरचीची या प्रकारची पण होऊ शकतं खायचा प्रकार, कारण की ही मिरची अजिबात तिखट नाही आहे. तिखट नसल्याचा हा एक आपल्याला फायदा आहे की त्याची भाजी, त्याची रेसिपी आपल्याला, आणि ही नुसती सोबत ठेवायची आपल्याला चाट मसाल्यासारखी, म्हणून त्याचं नाव दिलं आहे ग्रीन चिल्ली चाट. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा. फ्रेंड्स, बघताय मिरचीने आता बऱ्यापैकी आपल्या चांगली ती आता डीप झालेली आहे, फ्राय झालेली आहे चांगली छान. म्हणजे त्याच्यावर तसे रॅचेस यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण तिखट, हळद टाकून घेऊया. पहिल्यांदा हळदीला चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हे सगळं आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे, गॅस वाढवायचा नाही आहे. हळद आपली चांगली फ्राय झालेली आहे. आता तिखट टाकून घेऊया, जास्त नाही, थोडं. मिरची आपली थोडी आहे, जास्त नाही आहे.
आता मसाले बाकीचे, धना पावडर, थोडं खोबरं, खोबऱ्याने थोडीशी मस्त चव येते त्याला. छान फ्राय करून घ्यायचं आणि सगळ्यात नंतर शेवटी टाकायचं आपल्याला बेसन पीठ आणि मग मीठ. बेसन पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. वा, छान झालेली भाजी. आणि आता वरतून चवीपुरतं मीठ, छान फ्राय करायची. बघत राहा Aku's Kitchen. आजची recipe green chilli chaat. Friends, बघताय फायनली आपली green chilli chaat is ready to eat. एकदा नक्की करून बघा. या प्रकारची भाजी आपण कधी केली नसेल, केली असेल तरी चांगली गोष्ट आहे, पण नसेल केली तर एकदा जरूर करून बघा. आणि नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.